भिंती बांधल्या धर्माच्या, जातीयवाद वाढतो. भिंती बांधल्या धर्माच्या, जातीयवाद वाढतो. स्नेहाचा दीप पेटवा, समतेचा विचार झळकतो, समतेचा विचार झळकतो. सर्वप्रथम आपण आज एका अत्यंत महत्त्वाच्या आणि संवेदनशील विषयावर चर्चा करण्यासाठी एकत्र आलेलो आहोत. तो म्हणजे महाराष्ट्रासह देशात वाढते धार्मिक व जातीयवादाचा तरुणांवर होणारा परिणाम. हा अतिशय गंभीर प्रश्न आहे आणि यावर आपल्याला खुल्या मनाने आपले मत मांडावे लागेल. जातीयवाद ही एक सामाजिक आणि राजकीय समस्या आहे. जातीयवाद म्हणजे एक विशिष्ट जात, धर्म आणि समाजातील लोकांना प्राधान्यासाठी प्रोत्साहन देणारी मानसिकता. दुर्दैवाने भारतात जातीव्यवस्था ही इतिहासापासूनच एक समस्या राहिलेली आहे. समाजातील लोकांना देखील ही समस्या जाणवलेली आहे आणि आता तर जातीयवादाचा प्रभाव एवढा वाढला आहे की आता समाजामध्ये सुद्धा विभाजन होऊ लागले आहे. जात, भाषा, धर्म आणि प्रांत याच्या नावाखाली लोकांमध्ये विभाजन केले जाऊ लागले आहे आणि हे राष्ट्र एकात्मतेला खिळखिळं करणारा ठरतो. हो, हे राष्ट्र एकात्मतेला खिळखिळं करणारा ठरतो. आपल्याला जातीयवाद म्हणजे काय हा प्रश्न तर पडलाच असेल. तर जातीयवाद म्हणजे विविध जातींमध्ये विभाजन करणे आणि त्या जातींमध्ये असलेले भेद स्वीकारणे व त्या भेदांवर आधारित सामाजिक, आर्थिक, राजकीय अधिकार आणि विकसनशीलतेचे स्तर ठरवणे. भारतात जातीवादाचा फार लांब इतिहास आहे, जो अनेक शतकांपासून लोकांच्या मनामध्ये आणि समाजात रुजलेला आहे. आपल्याला भरपूर ठिकाणी जातीवादाच्या भेदभावाचा परिणाम बघायला मिळतो. भारताच्या ऐतिहासिक पार्श्वभूमीवर जातीय भेदभाव हा एक पुरातन परंपरेचा भाग आहे. यामुळे समाजातील अनेक वर्ग एकमेकांपासून दूर गेलेले आहेत, हे फक्त जातीयवादामुळेच. कधी धर्माच्या आधारावर तर कधी आर्थिक व सामाजिक स्तरांवर. काही राजकारणी वर्ग आपले पोकळ वर्चस्व वाढवण्यासाठी जातीय मुद्द्यांचा वापर करतात आणि ते आपल्या राजकीय फायद्यासाठी जातीय तणाव निर्माण करतात. तसेच आर्थिक असमानता व त्यावर संबंधित दुर्बलतेमुळे जातीय भेदभाव निर्माण होतो आणि गरीब व शोषित तरुणांना, लोकांना या जातीयवादाच्या फंद्यात अडकवणे सोपे होते. भिंती तोडा जातीयवादाच्या, समानतेची ज्योत पेटवा. भिंती तोडा जातीयवादाच्या, समानतेची ज्योत पेटवा. मानव.
माणुसकीच्या धर्माशी जोडा, नव्या युगाचा नवा दीप लावा, नव्या युगाचा नवा दीप लावा. आता आपण आपल्या महत्त्वाच्या मुद्द्यावर येऊया, तो म्हणजे महाराष्ट्रासह देशात वाढते धार्मिक व जातीयवादाचा तरुणांवर होणारा परिणाम. वाढत्या जातीवादामुळे समाजाचे तुकडे होतात, एकात्मतेची भावना कमी होऊन सहिष्णुतेला धक्का बसतो आणि तरुणांच्या मनामध्ये एकमेकांविषयी संशयाची भावना निर्माण होते. तसेच जातीवाद तसेच राजकारणात सुद्धा जातीवादाचा गैरवापर केला जातो. जातींच्या नावाने मते मागितली जातात. यावरून राजकीय नेत्यांमधील नैतिकतेचा अभाव स्पष्ट होतो. अनेकदा जातीयवाद हा अनेकदा जातीयवाद हा धार्मिक असहिष्णुतेला प्रोत्साहन देतो. त्यामुळे दंगली, हिंसाचार आणि समाजातील शांतता भंग होऊ शकते भंग होऊ शकते. जातीवादामुळे खूप संघर्ष वाढतात आणि याचा फायदा देशातील अंतर्गत तसे बाह्य शत्रू उचलू शकतात. अनेकदा जातीयवाद अनेकदा जातीयवादामुळे समाजातील अनेक लोकांना शिक्षण व रोजगाराच्या संधीमध्ये दुजाभाव होतो. यामुळे याचा परिणाम देशाच्या विकसनशीलतेवर आपल्याला बघायला मिळतो. आपल्याला जातीयवादाचा तरुणांवर एवढा परिणाम होता तर काही ठोस पावले तर उचलावीच लागतील. त्यासाठी शिक्षण हे जातीयवादावर मात करण्यासाठी एकदम योग्य साधन आहे. यामुळे लोकांची मानसिकता बदलून यामुळे लोकांची मानसिकता बदलून जातीयवाद हा कमी होऊ शकतो. तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधानामध्ये काही नियम दिलेले आहेत. त्या नियमांनुसार सर्वांनी वागले पाहिजे आणि जे जातीयवाद करेल त्याच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. रक्त तेच लाल सारे, काळे गोरे सारे एकच. रक्त तेच लाल सारे, काळे गोरे सारे एकच. जाती पुढे माणुसकी ठेवा, समाज घडेल सुरेख, समाज घडेल सुरेख. धन्यवाद.